नमस्कार मंडळी, सीमेवरचा तणाव वाढलेला आहे आणि अशा वेळेस पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील काही गावांनी एक ठराव केलेला आहे. हा ठराव अतिशय महत्त्वाचा असा ठराव आहे मित्रांनो. या ठरावामुळे एकतर कट्टरपंथी मुस्लिमांना चाप बसणार आहे आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो मुस्लिम समाज हा या कट्टरपंथीयांच्या जबड्यातून बाहेर येण्यास मदत होणार आहे. खरं म्हणजे असे ठराव देशात प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजे, पण ते होत नाहीयेत हे दुर्दैव आहे. कोणता हा ठराव आहे आणि हा ठराव कुठल्या गावांनी केलेला आहे? तर मुळशी तालुक्यातील घोटावळे, पिरंगुट, वडकी आणि लवळे या चार गावातील ग्रामपंचायतींनी हा ठराव केलेला आहे. आणि तो ठराव असा आहे की या गावामध्ये जी मशीद आहे त्या मशिदीमध्ये गावातल्या बाहेरच्या मुसलमानांनी नमाज पडायला यायचं नाही, नमाज अदा करायला यायचं नाही, असा हा ठराव आहे. आणि हा ठराव अतिशय महत्त्वाचा असा ठराव आहे, कारण आज महाराष्ट्रामध्ये, म्हणजे मी महाराष्ट्राचं उदाहरण यासाठी देतोय की मला ते माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये मशिदीतून जे जातीय प्रक्षोभक, धार्मिक प्र-, प्रक्षोभक भाषणं दिली जातात, या सगळ्यामध्ये हा बाहेरून आलेला मुसलमान त्याला जास्त जबाबदार आहे. आणि हा जो मुसलमान जो बाहेरून येतो, विशेषतः उत्तर प्रदेश, बिहारमधून येतो, तो इकडच्या मुस्लिमांना भडकावतो, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि हा जो मुसलमान जो बाहेरून येतो तो तबलीग जमातीचा असतो. मुसलमानांना धार्मिक विधी किंवा धार्मिक अनुशासन लावण्यासाठी म्हणून ही तबलीग जमात स्थापन झाली. तिचं मुख्य स्थान मेवातमध्ये आहे. आणि तेव्हापासून म्हणजे हे जे तबलिगी जमातीची लोक आहेत ही जेव्हापासून महाराष्ट्रातल्या मशिदींमध्ये यायला लागली तेव्हापासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मुस्लिम हा आक्रमक झालेला दिसतो आपल्याला.
मंडळी, आजही तुम्ही सातारा किंवा सांगली वगैरे या भागात गेलात तर काही मशिदींवर असं लिहिलेलं तुम्हाला आढळेल की तबलिकींना या मशिदीत प्रवेश नाहीये. हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय. आणि त्याचं कारण ही तसंच आहे, कारण त्या गावामध्ये जी लोक, जी मुस्लिम समाजाची लोक राहतात ती लोक ही हिंदूंच्या सणामध्ये सामील व्हायची, एकत्र राहायची. पण जेव्हापासून हे तबलिकी तिकडे यायला लागले त्यांनी त्यांच्यामध्ये विष पेरायला सुरुवात केली. आजही तुम्ही सातारा, सांगली वगैरे त्या गावात गेलात तर तिथे बुरखा घालणाऱ्या बायका पूर्वी फार कमी आढळायच्या, पण आता मोठ्या प्रमाणात आढळतात. त्याचं कारण ही तबलीग जमात आहे. ते या मुस्लिमांमध्ये कट्टरतेचं बीज बोवतायत आणि त्यांना रोखण्याचं काम अशा प्रकारे बोर्ड लावून तिथे केलं जायचं. मंडळी, सातारा, सांगली कशाला, इव्हन कोकणात जा तुम्ही, रत्नागिरी, रायगडचा भाग, थोडासा सिंधुदुर्गाचा भाग, तिथेही घरात हे मुस्लिम गणपती आणायचे. त्यांच्या बायका कधीही बुरख्यात नसायच्या. पण आता मात्र ते कट्टरतेकडे झुकायला लागल्यात हे दिसतंय. आणि त्याचं कारण हे उत्तरेकडून येणारे तबलिकी आहेत, जे मुस्लिम धार्मिक विधी शिकवण्याच्या नावाने येतात आणि या मुस्लिमांमध्ये कट्टरता भरतात. त्यांना रोखण्याचं काम आता महाराष्ट्रात ग्रामपंचायतीच्या ठरावाद्वारे होत आहे आणि ही चांगली गोष्ट आहे. मंडळी, नुकतीच तुम्ही एक बातमी ऐकली असेल, बघितली असेल. कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोडामार्ग येथे एका मशिदीमध्ये काही हत्यारं मिळाली आणि तिथे जो त्यांचा मौलाना होता तो बिहारमधून आला होता. हे अशा प्रकारे उत्तरेकडून येतात आणि इकडच्या लोकांमध्ये कट्टरता निर्माण करतात. आज महाराष्ट्रात या तबलिकींना आळा घातला गेला नाही आणि त्याला जबाबदार देखील हे मुस्लिम आहेत, कारण त्यांनी यांना इकडे येऊ दिलेलं आहे आणि हा कट्टरतावाद निर्माण केलेला आहे. जोपर्यंत हा कट्टरतावाद नव्हता तोपर्यंत महाराष्ट्र, कोकण हे सगळं शांत होतं.
आता ही मंडळी येतात, शस्त्र ठेवायला लावतात. इथूनच यांचा उद्देश निश्चित होतो. आणि हे जे सगळे तबलिकी आहेत त्यातले नाईन्टी पर्सेंट तबलिकी एकतर बांगलादेशी किंवा पाकिस्तानशी संबंध ठेवणारे आहेत. आणि त्यामुळे आता युद्धाच्या क्षणी जर सरकारने अजून काही करण्याची गरज आहे तर ती म्हणजे या तबलिकींची चौकशी करावी. हे तबलिकी कुठल्या कुठल्या मशिदीमध्ये आहेत आणि विशेषतः उत्तरेकडून आलेले तबलिकी यांना शोधून काढावं आणि त्यांच्यावर जरब बसवावी. त्यांच्यावर एकदा जरब बसली तर हे सगळं थांबू शकतं. पण मित्रांनो, या चार गावांनी म्हणजे घोटावळे, पिरंगुट, वडकी, लवळे या गावांनी जो ठराव केलेला आहे तो या तबलिकींना आळा घालण्यासाठी खूप चांगला ठराव आहे. आता सेक्युलर जागे होतील आणि अशा प्रकारे ग्रामपंचायत ठराव करू शकते का हे सांगतील. खरं म्हणजे या सेक्युलरांना मुस्लिमांनी शांत राहावं, शांतप्रिय असावं असं वाटत नाही. आणि त्यामुळे सगळ्यात अगोदर जर आग कोण लावत असतील तर हे सेक्युलर लावतात. हे आता मुस्लिमांनी ओळखायला पाहिजे. असो, पुढचा मुद्दा पुढे, पण महत्वाचा, या चार गावांची जेवढी प्रशंसा करणं करावी तेवढी कमी आहे आणि त्यांनी खूप चांगला निर्णय घेतलाय. हा निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ केला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.